नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत कारल्याची भाजी. त्यासाठी आपण कारले कट करून घेतले आहे. कारले असे आपण चकत्या करून घेतलेले आहेत, त्याच्या एकदम पातळ स्लाइस केलेले आहे त्याचे. त्यामध्ये आपण आता मीठ टाकणार आहोत कारल्यावर. भाजीला जेवढं मीठ लागेल तेवढं यात टाकलेलं आहे आणि याच्यावर लिंबू पिळून घेणार आहोत. अर्धा लिंबू पिळायचा आहे तुम्ही. आपण ह्यावर छा छान लिंबू पि पिळलेला आहे, अर्धा लिंबू पिळला आहे. आता मीठ आणि लिंबू आपण ह्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत छान. या पद्धतीने आपण मिक्स करणार आहोत. आणि आता हे मिक्स केलेलं लिंबू आणि मीठ आपण कारले हे असंच अर्धा तास ठेवणार आहोत. आपण या कारल्याला लिंबू आणि मीठ लावून अर्धा तास ठेवलेला आहे. त्या कारल्याला छान पाणी सुटलेलं आहे. आता आपण कढईमध्ये कारलं टाकून फ्राय करून घेऊया. छान पाणी सुटलेलं आहे. आता हे पाणी आटेपर्यंत आपल्याला हे कारलं छान फ्राय करून घ्यायचं आहे. हे पा पाणी खाली आहे आणि हे पाणी सर्व आपल्याला आटू द्यायचं आहे. आपलं काय कारलं फ्राय होत आहे तोपर्यंत आपण मी हे चिंच आणि गूळ घेतले आहे. चिंच एवढी घेतली आहे. चिंच थोडी कमी प्रमाणात घेतली तरी चालते, कारण आपण लिंबू टाकलेला आहे आणि गूळ घेतलेला आहे. गूळ थोडासा जास्त घेतलेला आहे. आता आपण यामध्ये पाणी टाकूया आणि ह्याला गरम करून घेऊया गॅसवर. तोपर्यंत आपलं कारलं पण फ्राय होणार आहे. आपण गॅस चालू करून घेऊया आणि याला शिजवून घेऊया. थोडंसं पाणी बनवून घेऊया त्याचं चिंच गुळाचं. मोठ्या गॅसवरच कारलं आपल्याला फ्राय करायचं आहे. आपलं कारल्यामधलं पूर्ण पाणी आटलेलं आहे, पाहू शकता. आपण पाणी वतून काढलेलं नाही आहे, कारण जर पाणी वतून काढलं तर कारल्यामधील पूर्ण व्हिटॅमिन निघून जातात. आता पाणी आटलेलं आहे, ह्याला असं छान तेल टाकायचं आहे साईडने आणि छान फ्राय करून घ्यायचं आहे. आता आपलं पाणी पण गरम झालेलं आहे. गॅस बंद करून घेऊया आणि हे कारलं आपण फ्राय करूया छान. आपल्याला कारलं भाजीमध्ये जास्त नाही शिजवायचं, अगोदरच छान फ्राय करून घ्यायचं. कारलं असं छान फ्राय करून घेतल्यामुळे कार कारल्याचा पूर्ण कडवटपणा निघून जातो आणि लिंबू आणि मिक्स आपण मीठ टाकलेलं आहे त्याचा छान अर्क उतरतो भाजीमध्ये आणि त्यामुळे कारलं अजिबात कडू लागत नाही आहे. आपलं कारलं छान फ्राय झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. आता आपण हे काढून घेऊया. हे कारलं फ्राय केलेलं खायला पण खूप छान लागतं, ह्याचा कडवटपणा पूर्ण निघून जातो. असंही आपण खाऊ शकतो कारलं. आता आपण ह्याची भाजी बनवणार आहोत. आपलं कारलं फ्राय करून झालेलं आहे. आता मी दोन पळ्या तेल घेतलेलं आहे, तेल टाकलेलं आहे. तेल छान तापू देऊया आपण. आपलं तेल छान तापलेलं आहे, त्यामध्ये आपण थोडीशी मोहरी टाकूया, थोडी जिरी टाकूया. छान थडथड झाली की आपण हा कुटून घेतलेला लसूण आहे, थोडा जाडसर कुटलेला आहे, तो टाकूया आणि थोडंसं हिंग टाकूया आपण. गॅस थोडा बारीक करूया आपण. आणि हा घरी बनवलेला काळा मसाला आहे, मसाल्याचंच आपल्याला कारलं बनवायचं आहे. मी ती तीन चम्मच हा काळा मसाला टाकत आहे. थोडीशी आपण हळद टाकूया, त्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण यामध्ये फ्राय केलेलं कारलं टाकणार आहोत. त्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपण यामध्ये सुरुवातीला मीठ टाकलेलं होतं, आता भरपूर प्रमाणात टाकलं होतं, थोडंसं लागेल तेवढं मीठ टाकायचं आणि ह्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. याला आपण मंद आचेवर दोन ते तीन मिनिट मिक्स करून घेणार आहे. मसाल्याचा खूप छान वास येत आहे. मी काळा मसाला टाकला आहे, त्यामुळे आपल्याला जास्त मसाले वापरण्याची गरज नाही आहे ह्या यामध्ये. आपलं कारलं छान फ्राय झालेलं आहे. यामध्ये मी शेंगदाण्याचं कूट कुटून घेतलेलं आहे. हे मिक्सरमध्ये नाही काढलेलं, खलबत्त्यामध्ये छान कुटून घेतलेलं आहे, ते टाकणार आहोत. थोडीशी धनेपूड टाकणार आहोत. आणि आपण हे चिंच गुळाचं जे पाणी बनवलेलं होतं ते गरम करून घेतलेलं, थंड झालेलं आहे. आता यातली चिंच काढून घेणार आहोत आणि यामध्ये मी पाणी टाकणार आहे. याला छान मिक्स करू.
चिंच आणि गुळामुळे कारल्याची टेस्ट खूप छान होते, अजिबात कडू लागत नाही कारलं हे. आता ह्याला आपण थोडंसं शिजू देऊया, पूर्ण मसाले कारल्यामध्ये जातील. काळ्या मसाल्यामध्ये पूर्ण गरम मसाला गरम मसाले आहेत, त्यामुळे मी कोणताही मसाला नाही टाकलेला. तुम्हाला आवडत तुम्ही जर लाल चटणी वापरणार असाल तर गरम मसाला टाकू शकता. आपण याला थोडंसं आता शिजू देऊया. आपलं कारलं छान मंद आचेवर शिजत आहे. गॅस एकदम मीडियम छोटासा केलेला आहे. कारल्याला छान तेल सुटलेलं आहे. आपण दोन मिनिट अजून शिज शिजू देऊया. आणि कारल्याची भाजी करताना एक टीप लक्षात ठेवायची, कारल्याला कधीही झाकून ठेवायचं नाही, त्यामुळे कारल्यातला कडवटपणा वाढतो. दोन मिनिट शिजू देऊया भाजीला. आपण ह्यावर थोडीशी कोथिंबीर टाकूया. आता भाजी शिजलेली आहे, छान तेल पण सुटलेलं आहे भाजीला. आपण चेक करूया, कारलं शिजलेलं आहे. अशा प्रकारे आपली कारल्याची भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. ही भाजी आपण भा भाकरीसोबत खाऊ शकतो. छान दिसते भाजी. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.